Okay okay.
पत्रकारांचं नाव काय?
पाटोळे दाखवता येईल. Milind Ghate.
पत्रकार मिलिंदजी घाटे यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मिलिंदजी घाटे. पांडुरंगी पाटोळे. सन्मान झाला की खाली या थोडस. घाटे साहेब, तुमचा सन्मान होतो इथे. पांडुरंगजी पाटोळे साहेब, बीडचे का आपण? भूम तालुका, धाराशिव जिल्हा. हा? सन्मान्य कुमावत साहेब, आपला या ठिकाणी सन्मान होतो आहे. शैलेश बापू मोरे. कुमावत साहेबांचा सन्मान या ठिकाणी डॉक्टर कैलास भाऊ कदम करीत आहेत. खरं तर कार्यक्रम संपल्यानंतरही या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. ही लोकप्रियता आहे तुमची सोमनाथ दादा.
या बाबा धराडीचे कार्य इथं महापौर इथे बघा.
सन्मान्य भोसले साहेब, कोणते भोसले? भोसले साहेब वरती या. सचिनजी अहिवळे साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. सचिनजी अहिवळे साहेब. वसंत पिसेकर साहेब, भीमशक्तीनगरचे युवा तरुण तळपदार नेते.
अर्जुन दादा लाडगे.
मगर साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. अर्जुनजी लांडगे साहेब, आपला सन्मान राहिलेला आहे, आपलाही सन्मान या ठिकाणी होत आहे. अर्जुनजी लांडगे, विनंती आहे आपणास यायचा आहे. मगर साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी होतो आहे. सन्मान्य जितेंद्रजी पाटील. हो लांडगे साहेब या, विनंती आहे.
अजून कोण राहील?
मगर साहेबांचा सन्मान कैलास हो आपण करावा अशी मी आपणास विनंती करतो.
एक मिनिट. हे आपल्या अधिकारी महानगरपालिका भाजपचे कार्यकर्ते नेते संपत पुनवळे, भाजपचे नेते, ॲडव्होकेट, वकील. जाऊ वरती, जाऊ. जा वर. वर जा तिथे.
सतीश कांबळे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. सतीश मगर साहेब, सन्माननीय मगर साहेब यांचा सन्मान होतो आहे. अर्जुनजी लांडगे साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी कैलास भाऊंच्या हस्ते होतो आहे. संपतराव पुलावडे यांचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे.
कांबळे साहेब, आपला सन्मान. सर्वांना नाश्ता करायचा आहे, विनंती. ॲडव्होकेट नवनाथजी गायकवाड यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. संपतराव कुलावडे, महानगरपालिकेमध्ये साप पकडायचे सर्पविद्यांमध्ये. अर्जुन तुपे, सतीश कांबळे, चला.
पुलोळे साहेब, ओ पुलोळे साहेब.
शिवसेना शाखा प्रमुख योगेश ठाकरे, चला सन्मान झाला, खाली या.
मी खाली आहे म्हणलं या.
धनंजय पाटील, अर्जुन तुपेचं नाव घेतलंय. अशोकराव पंडित,
नाही नाही, वरती नाही.
नितीनजी कुठे, राजूजी जावळे, नाही सन्मान होताय तो.
हा? आपले
तुम्हाला बी डॉक्टरना बोलवलंय दवाखान्यामध्ये.
वगैरे आहेत ना.
माझी अपॉइंटमेंट आहे. अशोकजी पंडित, नितीनजी कुठे, नागेश दादा बोकुलकर,
आपले इथले काही जुने लोक आहेत.
राजेंद्र दादा जावळे, रमेश दादा शेलार, अण्णा अण्णा कसबे साहेब. मी ते नाव विचारलो होतो कसबे साहेब तुमचं काय, मी विचारतोय 4-5 जणांना मी विचारलो. रवींद्रजी जांभळे, अण्णा कसबे साहेब, लांडगे साहेब आपला सन्मान झाला ना, ठीक आहे. अनिल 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 रावतळे साहेब मुंबईवरनं आलेले आहेत. वा, आम्हाला पिंपरी चिंचवडमध्येच मर्यादित, आमचा सध्या पिंपरी चिंचवड पुरताच मर्यादित आहे. कसबेंचा, अण्णा कसबेंचा सत्कार राहिला ना भाऊ, अण्णा कसबेंचा सन्मान करा ना तुम्ही. अण्णा आपले आहेत ना, खाजगी सातबारा आहे आपला अण्णा म्हणजे. हे आपलं आपण मालकीचे आहोत. होमाळे साहेब, होमाळे साहेब.